नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक असं मेथीचं लाडू बनवूया. अगदीच अजिबात कडक होणार नाही तर लाडू तोंडात टाकता विरघळणारा ही लाडू आहेत बघा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण मेथी भाजून घेऊया. मेथी चांगली भाजून घ्यायची आपण, कलर बदलस तर आणि तडतड उडस तर थोडासा कलर बदलतोय बघा. आणि मेथीचा सुगंध सुटला का मेथीचा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. चांगली मेथी भाजून घ्यायची आपल्याला. लाडू जास्त दिवस टिकतात. एक पंचवीस ग्रामच मेथी घेतली, जास्त घेतली नाही मी. मेथी थंड करायला ठेवली ती मेथी आता थंड झाली, आपण आता वाटून घेऊया. मेथी वाटल्यानंतर आपल्याला रात्रभर आपल्याला तुपात भिजू घालायचे बघा. एक दिवस आधीच मी एक दिवस आधीच मेथी वाटून घेतलेले. अशा पद्धतीने मेथी वाटून घ्यायची, जास्त पण मेथी घालायची नाही, लाडू कडू होते तर. आणि तुपात भिजवल्यावर तर लाडू कडू अजिबात होत नाहीत बघा. आता एका वाटीत आपण काढून घेऊया मेथीची पावडर बनवलेली. आता मी तूप नितळून घेतलेलं आहे गरम करून. आता मेथीची पावडर बुडोपर्यंत आपल्याला तूप ओतायचं आहे. मिक्स करून घेऊया ती पावडर. रात्रभर भिजल्यावर मेथीचे लाडू छान होत्यात बघा. सगळे मेथीत आपल्याला तूप मुरून घेते, आता जिरते. झाकून ठेवायचे रात्रभर. आता मी सकाळी घेतले बघा लाडू बनवायला. बदाम घेतले एक वाटी, एक वाटी काजू घेतले, एक वाटी खारगीची पावडर घेतली खारीकची, एक वाटी खोबरे घेतले, गूळ घेतलाय, एक जायफळ घेतले, चार पाच वेलची घेतले. त्या जायफळ काय एक घालायचं नाही, थोडंच घालायचं. डिंक घेतलाय एक पंचवीस ग्राम. तूप घालूया आपण कढईमध्ये, कढई गरम करायला ठेवली होती. आता डिंक तळून घेऊया. आपल्याला गव्हाचं पीठ पण एक वाटी वापरायचं आहे. डिंक चांगला फुलू द्यायचा, दाताला चिटकणार नाही, कडक कडक लागणार नाही. डिंक चांगला आपल्याला तळून घ्यायचा आहे बघा. डिंक तळला आपण काढून घेऊया. हे लाडू बाळातीन बाईन खाल्ले तर खूप छान आहे बघा. डिंकाचा लाडू म्हणा, मेथीचा लाडू, मेथीचे लाडू खाल्ले म्हणजे बाळाला दूध यायला पण मदत होते. आता आपण बदाम घालूया, नंतर काजू घालूया. बदाम काजू त्या तुपात आपण भाजून घेणार आता राहिलेला डिंक उतळून. बदाम भाजायला जरा वेळ लागतो, पण काजूला काही वेळ लागत नाही, म्हणून नंतर मी काजू घातले. आता व्यवस्थित तुपात आपण परतून घेणार आहे, म्हणजे तळून घेतल्यासारखंच भाजून घ्यायचं. जास्त तूप पण लागत नाही, पण मेथी भिजायला थोडं तूप जास्त लागतंय.
आता काढून घेऊया. आता मी बारीक चिरून घेतले बघा, पातळ असं खोबऱ्याचं काप करून घेतलं तर म्हणजे बारीक होते मिक्सरमध्ये. तुम्ही किस पण खोबऱ्याचं घेऊ शकताय, काय हरकत नाही. एक वाटी आपण खोबरं बारीक पातळ काप करून घेतले. खोबऱ्याचा पण कलर बदलस तर तुपात भाजून घ्यायचं, म्हणजे तूप पहिलंच होतं पण यात काय तूप ओतायची गरज नाही, खोबऱ्याला पण अंगचंच तेल असतंय. पौष्टिक आता लाडू होते ते सगळं पदार्थ घातल्यावर. आता खारीक पावडर आपण भाजून घेऊया. भाजून म्हणजे जरा गरम करून घ्यायची आपल्याला, जास्त काय भाजायची नाही. रेडीमेड मी खारीक पावडर वापरलेली आहे. आता काढून घेऊया आपण खारीक पावडर. खारीक पावडर मी वेगळ्या याच्यात काढलेली आहे. परत एक दोन चमचे तूप घालूया आपण. आता एक वाटी आपल्याला गव्हाचं पीठ त्यात घालायचं तुपामध्ये. पौष्टिक आपल्याला लाडू बनवायचे आहेत, सगळं पदार्थ घालून. ही लाडू एक का दोन महिने टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. आणि थंडीच्या दिवसात ही लाडू खाल्ल्याला छान आहेत, शरीराला आपल्या खूप फायदा आहे.
बोल की. नाही नाही, काम चालू आहे, बोल बोल. हा हा, पाठवू की काय? हा हा, बरं.
आता तुपात आपण भाजून घेतले बघा पीठ गव्हाचं, त्याच तुपात आपण पिठामध्ये मेथी घालूया. मेथी कशी घट्ट झाली ती, आता कशी थंड आहे ना, तूप आळून गेले बघा त्याच्यामधलं. आता जसं जसं गरम होईल तसे मेथीतलं तूप बाहेर होते, रिलीज होते बघा, पीठ वल्ल होते. आता बघा कलर पण बदलला आहे ना पिठाचा मेथीमुळं. पीठ आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये, त्या मेथीत मिक्स करून. सगळं पदार्थ आता भाजून झाले, ते मी साईडला थंड करायला ठेवलं होतं. ही वेलची मी सोलून घेतली आणि जायफळ आता घेतले बघा बारीक करून. तर सगळं आपण पदार्थ आपण बारीक करून घेऊया. थोडं थोडं घालून मिक्सरच्या भांड्यात आपण बारीक करून घेणार आहे. थंडीच्या दिवसात तर एक लाडू खावा आणि खूप टेस्टी आहे बघा, आपल्या शरीराला उभारा देणारा, ऊर्जा देणारा हा लाडू होतो मेथीचा. डिलिव्हरी बाईनं तर हमखास लाडू खावावा. सगळं आता वाटून घेणार आहे बघा. बदाम काजू वाटले मी, आता खोबरं डिंक वाटलं, त्याच्यामध्येच वेलची पावडर, वेलची आणि जायफळ घालूया आणि खारीक पावडर घालूया. खारीक बारीकच आपण फिरवून घेऊया, आपण एकजीव करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी बारीक करून घेतले बघा. तर मिक्स करूया, यामध्येच होते.
प्रोटीन भेटते या लाडूमध्ये. आता गव्हाचं पीठ आणि मेथीची पावडर आपण भाजून घेतलेली ते थंड झाले, मिक्स करून घेऊया. आता कढई ठेवली गॅसवर, कढईमध्ये गूळ घालूया आपण. आपल्याला कच्चा पाक बनवायचा, जास्त कडक पाक बनवायचा नाही. गूळ घातल्यानंतर एक कपभर पाणी ओतूया आपण, म्हणजे एक वाटी.
हाय शरण्या.
गूळ विगरू द्यायचा आहे आपल्याला, एकसारखं हलवून घ्या. गूळ विगरतोय. गूळ मी चिरून घेतलेला आहे. गूळ विगरायला काही टाईम लागत नाही चिरून घेतल्यामुळं. बघा असा फेस आलाय, तर पाक आलाय का बघूया आपण. कच्चा पाक पाहिजे आपल्याला, जास्त कडक पाक केला तर लाडू लय कडक होते आता, मग कच्चाच पाक काढायचा आपल्याला गुळाचा. तर गुळाचा पाक पण यायला सुरुवात झालेली आहे. एक दोन मिनटं आपण परत एकदा बघूया. दोन मिनिटांना आपण आता गॅस बंद करणार आहे बघा. तर आपण गॅस बंद करूया आणि गुळाचा पाक आता आपण सगळं वाटून घेतलं तर मिक्सरमध्ये त्याच्यामध्ये ओतायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये ओतून आपण मिक्स करून घेऊया. गरम आहे, आपण एखाद्या झारानं चमच्यानं उलथन्यानं तुम्ही मिक्स करा, अजिबात हात घालायचा नाही. गरम असल्यामुळे गुळाचं मिश्रण पाक आपल्या हाताला चिटकतो, जास्त चटका बसतो. सावकाश करायचा आपल्याला आणि काळजी घ्यायची करताना लाडू बांधताना. आता हलवून एक दहा मिनटं आपण ठेवणार आहे. ग थंड झाल्यानंतरच आपल्याला लाडू बांधायचे आहेत. तर मी दहा मिनटं ठेवलं होतं, आता थंड झाले बघा, जराशी कोमट आहे. तर आपण आता लाडू बांधून घेऊया. झटपट लाडू तयार होते तर अगदी साधं सोपं, पण असं वाटतं की मेथीचं लाडू बांधायचे लय किचकट आहे, पण केल्याशिवाय आपल्याला माहिती पडत नाही. अजिबात किचकट नाही. मेथी तर तुम्ही आदल्या दिवशी बारीक करून भाजून ठेवली ना तुपामध्ये, लाडू पण कडू होत नाहीत अजिबात. तर अशा पद्धतीने मी लाडू बांधून घेते बघा. तुम्ही बदाम लावा वरती, काजू लावा, पिस्ता लावा. मी पिस्ता लावलाय, खूप छान दिसते आता आणि चवीला तर अप्रतिम झाले ते लाडू. नक्की बनवून बघा ह्या थंडी दिवसात. आणि डिलिव्हरी झालेल्या बायकांना तर अजिबात म्हणजे बनवाच तुम्ही. बाय बाय, धन्यवाद.